हा भावला की माणसं पाहुणे रावळे आले तर लांबवर. हा चकुली अंगाला पाणी लावलं का नाही तो अजून? हा बरं आवला मग उरका.
अंघोळ करणार आहे. नवरी नटली.
काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली.
चला आता उरका, केस मोकळे करा.
उरका उरका, तिथंच नका नाचत बसू, तिथं नाचा काय नाचायचंय ती.
बस मावला बोलविलंय आता.
काय?
मेकअप करा.
तुमच्या मेकअप मध्ये का नाही लय टाइम होईल बरं का माणसं पुन्हा.
मग माणसं लांब आले तर
हं.
आता त्याला आंघोळ घातली, थोडस खाऊ घातलं, कसं तरी व्हायला होतं म्हणायला होत्या.
नारायणगावच्या पुढे आलेत लोक, ती सारखं द्यायचा फोन हाय.
सुप्यात आहेच. मला बसवायची खबर आहे तुमचा ऍक्सिडेंट.
नाही त्यांची मोठी बस माग आहे, बलेरोमध्ये पुढे आलेत काही.
हा
बाई मला कुणीच काढली नाही, मीच काढली की काय करू?
मी कोणी काढलं?
उरा काय बाय म्हणा बाय.
आई केस असे राहू का?
इकडे या के इकडे पटाना त्या जरा इकडे.
मोकळे सोड, मोकळे सोडते. काय मोकळे सोडते?
काय मला बघू काय करायला तुम्ही?
चकले इकडे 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 पटाना त्या जरा शिक.
इकडे या की नवरीची बहीण.
सांगा आता कसं वाटतंय?
लय नादर
सांगा ना कशी दिसते मी त्यांना.
खाली चादर
आग इकडे या ग, इकडे या बाहेर.
वरच्या भादर. आवला आवला उरका. मी तिकडं जाऊन मोठ्या आकाच्या इकडं जाऊन आंघोळ चहा पाणी करून धुणं, तिच्या चार पाच भाकरी टाकून दिल्या, जानून आंघोळ केली, धुणं धुतलं आणि मग आला इकडं आता.
इकडे इकडे आता माणसं इकडे चल.
आवले आता घाण व कपडे लय घाण नाही इथं.
हा काय घाण आता कशाच्या
बघा मोय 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 ह्यांनी तो सेम मॅचिंगच आणली.
घाण काय शेण पाणी काढून आलीस का काय कुठं जाऊन?
ए आकृती
काय थांबा आता मी भाकरी करते.
कसं करते? असं करते का?
तर आज फायनली मंगळाचा वार असतो बघा, तीन तारीख असतं बघा, आणि आज असतो बघा sakharpuda चा कार्यक्रम.
उरकायचं पटापटा हे करायचं, ती दिलंय सोडून आण.
तो
गवसना.
तिथंच घाण आणि तिथंच घाण. काय गेलतीस का केर कचरा काढाय शेण पाणी कोणाचं?
बाई काय वा ही काय
अशी आयलाइनर आहे, आयलाइनर.
आयलाइनर
बाया माझ्या तर डोळ्याला लावल्यावर लय भारी दिसल. आधीच काळे काळ, मी काळी, डोळे काळे, ही लावल्यावर तर होतच पुन्हा. झालं सगळे आवरा.
करा केस माग फिर
आयलाइनर
चला काढू का बुतुडा?
करा विचरा बिचरा
कुठे आहे का गं? चला मी जरा केस मोकळे करते.
काय बुचडा बिचडा गुतवायचा असेल तर गुतवा.
इकडे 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 मध्ये उचल.
ती रेशमी आली असेल सकाळी, तिचा फोन आला.
बाई ही साडी दिलती होय
अगं नवरी नटली,
कोणती
ही
हम्म
काय गुलाबी दिली ना दुसरी.
कोणती?
आता त्या दिवशीच घातली होती की ब्लाऊज दिलं व्यवस्थित, साडी नव्हती ना ही पण.
हा
साडी ती नाही ना ही गुलाबी दोन आहेत ना एक सारख्याच.
कोणत्या आहे मग?
पिंक आकाची बा नन बा भावजाई आहे की. काल साडी एकाच कलरची आणली, रेशमाच्या लग्नात मी एकच कलर गुलाबी, आणि काल मी गुलाबीच जाऊन आणला या.
<coughs> बघते कोणत्या साडी.
त्या साडीवरच म्हणलं होतं ना, ठीक आहे.
मग हीच दिली की.
नाही ती आहे, ती काय इस्त्री करून आणली आहे का चांगली? जीव इस्त्री लय बोच करल्या म्हणजे झाली. धू धू कपाटात लावलेल्या कशाच इस्त्र्या करीन म्हणलं तरी.
ए आवला ग, करा क- काय डोसक्याला महाग मोहरी लावा, तोंडाला काय पावडर गिवडर फिल्टर फिल्टर.
पैसे दिलेत का त्यांचे?
हा दिले
पैसे दिलेत का?
मग आता हे देते तो होतंय अर्जंट मध्ये देईल ना.
दीदी आपण
जा तिकडे एका ठिकाणी इचरा.
हा
तिकडे गॅलरीच्या मागा नाही तर इकडे इचरा म्हणा बाहेर बसून काय उलीक पडती करती या दादा पत्याच्या अंगाला निघती या.
पिन लावू का तोवर? त्या यूज करते.
करते का हेअरस्टाईल?
ए हेअरस्टाईल कर. हा
कुंकाच्या कार्यक्रमात रडायचं नसतंय बघा, सांगितलं म्हणताल.
बाया रात्री रेशमा म्हणतात मामी उद्या कसं म्हणलं, उद्या रडलं की सांगते म्हणलं एकीला कसं रडत आहोत.
तू तर आमच्या रडून बसते. बांगड्या काढतात.
बांगड्या आणा चला.
तिच्या बांगड्या बिंगड्या द्या लगेच पटा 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 पटा.
बसा भाऊ, हे केसाची हेअरस्टाईल कराय करायला यूज तर.
मम्मी दे ना.
हा काय
दीदी, बांगड्या कुठे बांगडे?
तिला तर गेलं की काहीच गवसत नाही.
तिथं आहे का पराती?
परातीत.
अशी बस.
असं करा ना, बोलाव का काय करावं ते गळ्यात आवाज कोणती काय नाही माझ्या तर.
अरे
असं झालंय.
काय लागतंय का दोडवणी?
चालू ठेवा ह्याच्यात ताटात ठेवा.
अगं माय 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 माय
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर लवकर.
रडून आहे लागताय का? बाय बाई, त्यांच्या घरामध्ये आलात म्हणल्यावर
नवरी नटली.
काय घागराला छान वाटायला लागलाय सगळ्या घरातून.
घागराच राहू दे हा.
घागरा जाऊ, त्यांचं काय म्हणणं नाही असं हे. जाऊ दे घागरा.
काय
तो का तुमच्या फ्रेंडचा फोन आलाय छकुली, सुनीताचा फोन आलाय.
ए कोण आहे?
छकुली पशी आहे, छकुली रडती.
हॅलो.
अगं माहिती रडती आता.
म्हणून म्हणलं.
कुठे आहे तू?
ये ना, नाहीतर कसं होईल?
बाय
मला त्या पुरीच्या आधी येत आहे रडून. काय तर रडू नका, काय तर रडू नका, काय रडू नका.
जानू.
चालू. एकच
त्यांना रडवू नका, त्यांना उलट्या यायला, त्यांना रडल्यानं सर्दी खोकला आधी झालाय त्यांना.
एवढा
एवढं उलटून आले.
अद्रकचं गळ मम्मी, थोड्या वेळा अद्रकचं गळ.
तुला तुला इथला टेलर माहिती आहे ना?
कुठला?
ते इथला खालचा इस्त्रीवाला नाही नाही, तुला माहिती आहे ना?
ते इस्त्रीवाला. हा.
हे काय केलं ग केसाला? लय मऊ झाले.
मग काहीच केलं नाही केसाला.
इकडे जानो जानो इकडे, दोनच मिनिटं इकडे.
बाय बाय मोर्चे करू द्या साफ. तुम्ही काय माझ्या मागे लागलात? मर्दाच्या दिसते असे ह्याच्यामध्ये झाले तर एक एक केस मामी तरी बी कसं सरळ आहे ना.
खाली आहे.
तरी बी सरळ होत नाही.
हा हा हा
तर त्या दिवशी पण केलते. आता इथं कोप पाडायच्यात मुरून म्हणून करायचे.
आता लक्ष दे मला.
बघा मशीन गरम करावी लागते अशी चरचरावा केस बाजूस तर.
माया काय ग माय, ते सायर सायराचे काटे म्हणून सायर असंच राहू दे, राहू दे असंच.
एक मिनिट मला.
आणि गे- गेटला ठेवायला वॉचमॅन.
काय असे नाही, आम्हाला गेटलाच राहायचंय, वहीवर टिपण करायचंय म्हणलं दोघा नवरा बायकोला.
कशाचं कशाचं ते पण करायचे
माणसं किती गाडीतून उतरते ते मोपायचे,
का?
जेवणाची सोय लावायची ना. मग लक्ष नका का करायला? तिकडून सांगायला ती, मग आपण ध्यान नका का करायला? आपलं माणसं लागते ना. ती म्हणले आपण दोघं थांबू. मी म्हणलं तुम्ही माणसं बापा, मी वही घेऊन थांबते म्हणलं.
तिला ये ना म्हणा, मेकअप करा आता, रडू नको, डोळे खराब करू नको.
काय तर माय
हा.
मग आता शेंबड्या लेकराच्या आधी येते.
कसं व्हायलंय?
आली का?
सकाळचा मार कमी पडलाय का? चार वांगे खायचे तर अजून टाइम आहे ना.
असे दोन आपल्या इथले हाय, तसा परकल हाय आपल्या इथल्या.
बाय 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 बाय, फ्रेंड आली, फ्रेंड आली.
पाया पडली.
हा बारीक आवाज आहे.
काय करते? साडी घालायची, घे तुझी साडी घालायची.
तू गाडी
मध्ये बोलवायचं ना.
अजून नाही पुढे मोठ्याने पुढे.
अगं लाजू नका, बोला की आता तुमच्या फ्रेंडचं लग्न होईल, आज sakharpuda आहे.
गौरी नटली. लवकर. आता
आ, त्यांचा परिचय सांग ना एकदा इथं.
चला चला.
अहो लाजायचं नसतंय, पुन्हा तर मोठा कॅमेरा लागणार आहे.
नवरीचा मुहूर्त कसा नटलाय, नवरीचा मुहूर्त कसा.
कशी दिसते बघ ना तिकडं.
काय काय इकडं तो माझ्याकडे चल, तोंड माझ्याकडे कर आता.
मम्मी बघ, तुझ्या बायको सुंदर. अहो माझ्या सुंदर आवतं. बघा का ब्लाऊज शिवलाय मी काल. नाही बी शिवून घेतलाय माझा ब्लाऊज. हो का? हा, ढिलं पडतच नाही का? तिकडं म्हणजे काय माझ्या मागं लागावं लागतंय. तू काल येऊन इकडं आणलाय. अन घ्या घ्या जरा घ्या की माय पद तुम्ही काय घेता.
हा ठेस ठेस आणि तसं
थांब थांब, वर बघा.
ए ही चांगली.
अगं माय बामा बामा तसं येड्यावानी करू नको.
पिना घ्या आता इथं लावायचं असं.
आणि आताच सांगतो, कुणी रडायचं नाही, इतकं फाउंडेशन थापलंय, सगळं वाया जाईल.
ही बाई.
तुला तर
पिना कुठं काय पिना लावायचं तिथं बघ कसलं भारी वाटायला लागलं आता.
विशाल विशाल कुठे आहे?
मी पुसते ना.
ते राहू दे, चंद्राची कोर राहू दे. पिना दे ना असल्या काळ्या इथल्या. मग आम्ही काय केलंय?
बुवा बुवा हे बघ आली, हे बघ आली.
लाव दे लाव दे लाव दे, काय होतंय?
ही बघा. कसं वाटतं तुला?
मग काय ग, काहीच नाही.
काहीच नाही दिसत. उगा नॉर्मल नॉर्मल लावा, थोडं थोडं लावा आपलं.
हा उलकस उलकस लावा.
हा उलसक उलसक लावा.
उकसक उकसक.
हा काहीच
नाही असं बोट ठेवा ते.
या
काहीच नाही लावली काय.
बघू द्या मला असं असं बघ.
ए मैत्रीण आली तिकडे तो. ए रवीना, ए रवीना,
दीदी, जान हेअरस्टाईल कोणी पाडली? हेअरस्टाईल कोणी पाडली?
मला असंच असतंय कुठं बी.
रवीना.
ए तू कुठल्या काळ्या पिना लावलेलं कुठलं लावलंस तू?
माझ्या.
हा मी आणलं तो बॉक्स दोन.
अगं उकरत घ्या ग, उकरत घ्या, नुसत्या लाल्याच लावू नका.
रवीना, भक्ती आली. आले.
शक्ती कुठे गेली?
जानू.
मग म्हणजे दोन्ही बी पॅकेट असं रिकामं झालं.
अगं सासा सुनाव तुमचा फेस पडला इकडे.
त्या एकसारख्या करून सोडल्या.
हम्म नादर दिसला लाव माय तुम्ही.
आता मला फक्त सिंदूर द्या.
बघ छान झाले आता. आता काय गरज नाही. तिला चिरच लहान झालाय पण हिला लावायला बस नाही ना, पण ती जास्त उठून उभं राहा.
राहू दे बाई, कर त्याला पिन इथं.
तसं येड्याने कर नाही माय.
हे गजरा कोणी तोडायचं नाही हा, तिला गजरे लावायची तर
हॅलो.
ती नाही नाही म्हणून सगळं ब्रँड ब्रँड.
माझ्या बायकोला पैसे दिलेत मी, तू बघत.
कशी करायची बंद कशी लावायची?
अय बसा, अय असू, माझ्या बायकोचे पैसे तुला पाठवलेले हाऊत, गजऱ्याचे पैसे पाठवलेले हवा मी.
पत्र घ्यायची काय गरज आहे? हा
असं घे ना घागऱ्यासारखं असं.
थांब ना, तिला बघू दे ना मला, बघू दे तिला कसं वाटतं.
सकाळची मला बघू दे अशी वाघ मग बहिणी बहिणीनं सेमच कुठला आणला ग?
एका दुकानातून आणल्या तर एका दुकानदाराकडून.
आणि मी पूजा मामीने ना माऊनी एका दुकानावर साड्या.
तेव्हा चिडचिड केली तेव्हा माझ्या केसाची हेअरस्टाईल केली तिने.
नाही ग, ते मला वाटलं ते येईल म्हणून, म्हणजे पुढचं घालेल वाटलं भुंगळे, मला सगळ्यांनी घालायला लागले.
नमस्कार मित्रांनो, तर हे आहे मंगल कार्यालय. तर आता सगळेजण पाहुणे पण आले तर आणि सगळेजण आले तर तर सगळी सजावट चालू आहे. सगळेजण आता आवरायला लागले. तर तर आता सगळं कार्यक्रम आता थोड्या वेळामध्ये चालू होईल, पण त्यावेळी तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल अशीच माझी. आणि तुम्हाला तर म्हणलं होतं, ज्यांच्या ज्यांना येणं होईल ना त्यांना तर खरंच कार्यक्रमाला या म्हणून, पण कोणीच नाही आलं. आता खरं तर मी तुम्हाला बोलणार नाही, पण आता बोलावं लागायला लागलंय मला. धन्यवाद.
होय, मी राहिले की.
हा चला नवरी बाई लवकर खाली बोलिवलंय.
चला तर मी
हा.
नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. एकदा सोडून द्या. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः.
एवढा एक डान्स घ्यायचा आहे तर लयच.
वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः.